महाराष्ट्राचं आपलं न्यूज चॅनल B चोवीस तास, रहा सर्वात पुढे.
Preview. Preview.
पंचवीस डिसेंबर जो दिवस आहे तो प्रभू येशू ख्रिस्त आजच्या दिवसामध्ये या जगामध्ये जन्म घेतलेला दिवस आहे आणि त्या दिवसाने, त्या निमित्ताने आपण या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र जमलेले आहोत. आणि म्हणून आजच्या दिवसामध्ये या प्रभू येशू ख्रिस्ताच्या दर्शनासाठी या ठिकाणी मान्यवर आलेले जे आहेत, आमच्यामध्ये पोलीस निरीक्षक I P A यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी त्यांचं सुद्धा पुन्हा एकदा प्रभू येशू ख्रिस्तामध्ये अभिनंदन करतो, प्रभू येशू ख्रिस्तामध्ये त्यांचं स्वागत करतो. तशाच प्रकारे आमच्यामध्ये शेख साहेब सुद्धा आलेले आहेत, त्यांचं सुद्धा या दिवसामध्ये या ठिकाणी या ठिकाणी आमच्यामध्ये उपस्थिती त्यांची दाखवलेली आहे. त्याबद्दल मी प्रभू येशू ख्रिस्तामध्ये त्यांचं सुद्धा या ठिकाणी आपण स्वागत करणार आहोत. आणि या ठिकाणी आपण पाहतो की बरेच आमच्यामध्ये अ, बरेच लोक या ठिकाणी आलेले आहेत. आमच्यामध्ये पो- पोलीस निरीक्षक यांचा स्टॉप परिपूर्ण या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्याबद्दल मी पूर्ण माझ्या सर्व मंडळीच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो की याचा जो सर्व कार्यक्रमाचा जो नियोजन आहे आमच्यामध्ये अ, शिवाभाऊ कांबळे आहेत आणि यांनी सर्व या गोष्टीला चांगल्या प्रकारचं मान देऊन सर्व मान्यवर अधिकाऱ्यांना या ठिकाणी घेऊन आलं, त्याबद्दल मी सुद्धा त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं प्रभू येशू ख्रिस्तामध्ये मी स्वागत करतो. आणि तशाच प्रकारे या ठिकाणी आपण पाहतो की बरेच अ, आलेले होते, अ, डांगे साहेब सुद्धा आलेले होते, अनेक सेवक नगरसेवक या ठिकाणी आलेले होते, परंतु काही काळानुसार त्यांच्या अडचणीनुसार ते परत गेलेले आहेत आणि मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी उपस्थित नाहीत तरी त्यांचं सुद्धा मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो. या सुंदरशा वेळामध्ये सर्वजण या आजच्या सोहळ्यामध्ये आमच्यामध्ये त्यांची सहभागिता लाभल्याबद्दल मी प्रभूमध्ये त्यांचा आभार आभार मानतो.
मी पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे आज नाताळ सण असल्याने येशू ख्रिस्त यांच्या जन्मदिवसानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मराठी भाषिकांचं परिवर्तनशील न्यूज चॅनल B चोवीस तास, रहा सर्वात पुढे.